दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी दिव्यांग बांधव महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवावा, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांचे राजकीय पक्षांकडे मागणी. आज दिनांक 17 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांवर जालना महानगरपालिका निवडणूक येऊन ठेपली असून महानगरपालिकेची आचारसंहिता लागू झाली आहे. जालना शहरात खुल्या प्रवर्गातून खुला प्रवर्गाचा उमेदवार देण्यात यावा अशी मागणी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख यांनी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्याकडे केली आहे. प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले मैदानात उतरणार आहेत. त्याची पूर्ण तयारी झाली आहे. जालना शहरातील कोणत्याही पक्षानं व कोणत्याही नेत्यानं दिव्यांगांना उमेदवारी देऊन निवडून आणावं व दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी दिव्यांग बांधवांना महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवावं अशी मागणी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख यांनी सर्वच राजकीय पक्षांकडे केली आहे. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अशोक कडूल, दीपक वैद्य, मराठा महासंघ कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष मंगेश मोरे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे आदींची उपस्थिती होती.
प्रभाग क्रमांक 9 वरती भास्कररावजी आंबेकर यांनी 3 वेळा नगरसेवक भोगवले शिवसेनेच्या वतीने. मात्र आता पुन्हा शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले आता प्रभाग क्रमांक 9च्या मैदान उतरणारे, काय सांगणार?
आज सर्वप्रथम या ठिकाणी पाचफुले फार्म हाऊस येथे आम्ही मराठा महासंघाच्या वतीने खुल्या प्रवर्गामधून खुलाच उमेदवार, त्याच प्रवर्गातला उमेदवार देण्यात यावा ही मागणी या शहराचे आणि सर्वांनीच जालना शहरातल्या सर्व जनतेने ठरवलेले, सर्व जनतेच्या मनातले असलेले महापौर शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्याकडं या निमित्ताने आलो. आम्ही कुठल्याही राजकीय भावनेतून किंवा राजकीय मागणीकरता या ठिकाणी आलेलो नाही. आणि राहिला प्रश्न प्रभागाचा, तर विष्णुभाऊ हे जालना शहराचे जिल्ह्याचे नेते आहेत. अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जे काही नियोजन केलेलं आहे त्या नियोजनानुसार त्यांचं काम सुरू आहे. म्हणून आज त्याचबरोबर तुम्ही जे दिव्यांगाचं विष्णुभाऊला जे पत्र दिलं आणि मला विश्वास आहे मराठा महासंघाच्या वतीनं भाऊंच्यातर्फे मला विश्वास आहे की खरंच दिव्यांगाला कुठेतरी जालना शहरामध्ये एखाद्या वार्डामध्ये तिकीट देऊन निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत. मग तो कोणताही पक्ष असन, कोणताही नेता असन, त्यांनी दिव्यांगाची भावना समजून घ्यावी आणि दिव्यांगाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सभागृहामध्ये एक दिव्यांग बांधव पाठवावा.